धुरपत माये सुकुराची चांदणी, माये माझी सुकुराची चांदणी, आणि माझ्या घरा आली ग माई चांद्याची पावनी, माझ्या घरा आली ग माई चांद्याची पावनी. माय तुला टाकीते मी बसायला पाट, माय तुला टाकीते मी बसायला पाट, आणि माझ्या धुरपताला कशी ग सुधरली वाट, माझ्या धुरपताला कशी सुधरली वाट. माय तुझ्या वाटन लई झाडी दाट, माय तुझ्या वाटन लई डोंगर दाट, आणि माझ्या धुरपताला कशी ग सुधरली वाट, माझ्या धुरपत मायला कशी ग सुधरली वाट. माय तुझ्या वाटन लई सागवान दाट, माय तुझ्या वाटन लई झाडी डोंगर दाट, आणि माझ्या धुरपत मायला कशी ग सुधरली वाट, माझ्या रेणुका मायला कशी ग सुधरली वाट. माझी रेणुका माय सुकुराची चांदणी, मावरची सुकुराची चांदणी, आणि माझ्या घरा आली ग माई मावरती पावनी, माझ्या घरा आली ग माई मावरती पावनी. माय तुला टाकीते मी रंगीत पाट, माय तुला टाकीते मी रंगीत पाट, आणि माझ्या रेणुका मायला कशी ग सुधरली वाट, माझ्या रेणुका मायला कशी ग सापडली वाट. माय तुझ्या वाटन लई अंजन दाट, माय तुझ्या वाटन लई झाडी खिरदाट, आणि माझ्या रेणुका मायला कशी सुधरली वाट, अगं माझ्या रेणुका मायला कशी सापडली वाट. <laughs> आम्हाला पोताचं गाण्याला राहील त्याला तुम्ही माय द्या वारी माय मायची आले. धुरपत माये सुकुराची चांदणी, माये माझी सुकुराची चांदणी, आणि माझ्या घरा आली ग माई चांद्याची पावनी, माझ्या घरा आली ग माई चांद्याची पावनी. माय तुला टाकीते मी बसायला पाट, माय तुला टाकीते मी बसायला पाट, आणि माझ्या धुरपताला कशी ग सुधरली वाट, माझ्या धुरपताला कशी सुधरली वाट. माय तुझ्या वाटन लई झाडी दाट, माय तुझ्या वाटन लई डोंगर दाट, आणि माझ्या धुरपताला कशी ग सुधरली वाट, माझ्या धुरपत मायला कशी ग सुधरली वाट.
माय तुझ्या वाटन लई सागवान दाट, माय तुझ्या वाटन लई झाडी डोंगर दाट, आणि माझ्या धुरपत मायला कशी ग सुधरली वाट, माझ्या रेणुका मायला कशी ग सुधरली वाट. माझी रेणुका माय सुकुराची चांदणी, मावरची सुकुराची चांदणी, आणि माझ्या घरा आली ग माई मावरती पावनी, माझ्या घरा आली ग माई मावरती पावनी. माय तुला टाकीते मी रंगीत पाट, माय तुला टाकीते मी रंगीत पाट, आणि माझ्या रेणुका मायला कशी ग सुधरली वाट, माझ्या रेणुका मायला कशी ग सापडली वाट. माय तुझ्या वाटन लई अंजन दाट, माय तुझ्या वाटन लई झाडी खिरदाट, आणि माझ्या रेणुका मायला कशी सुधरली वाट, अगं माझ्या रेणुका मायला कशी सापडली वाट. <laughs> आम्हाला पोताच्या गाण्याला राहील त्याला तुम्ही माय द्या वारी माय मायची आले.